नेमलेला आयुक्त हा चंबळचा डाकू आहे. नागरिकांचे प्रश्न तुंबून आहेत आणि अधिकारी पैसे कोंबून कोंबून कमवून गेलेले आहेत. निलंबित विषय आहेत ते ते सगळे अधिकारी निलंबित करत सुटा. ते कागद फक्त घेऊन रद्दीच्या भावात किलोने ते कागद विकले जातील. राज्याच्या उपमुख्यमंत्र्यांनी, पुण्याच्या पालकमंत्र्यांनी या शहरातील नागरिकांचे जे प्रलंबित प्रश्न आहेत ते सोडवण्यासाठी घेतलेला हा जनसंवाद मेळावा आहे. माझ्या मते हे प्रलंबित विषय आहेत ते ते सगळे अधिकारी निलंबित करत सुटा. लोकांना एवढी मोठी लाईन लावायची, दिवसभर उभं राहायची गरज पडणार नाही. तर माझ्या मते खऱ्या अर्थानं जनसंवाद अधिकाऱ्यांमध्ये आणि नागरिकांमध्ये व्हायला पाहिजे. नागरिकांची त्या त्या दिवशी कामं व्हायला पाहिजेत, जेणेकरून नागरिकांना असं काही विशेष कार्यक्रम आयोजित करावा, मग त्यांनी दिवसभर लाईनला उभं राहावं आणि मग त्यांचे प्रश्न सुटावे असं व्हायला नको. नागरिकांचे प्रश्न त्या त्या कार्यालयात त्या त्या अधिकाऱ्यांनी जागेवर ताबडतोब सोडवले तर अशी नागरिकांवर वेळ येणार नाही. गेले 5 वर्ष नागरिकांचे प्रश्न तुंबून आहेत आणि अधिकारी पैसे कोंबून कोंबून कमवून गेलेले आहेत. मग आता नागरिकांचं एवढं नुकसान झाल्यानंतर या अधिकाऱ्यांना निलंबित करणार आहात का तुम्ही? एक लक्षात घ्या, मी फक्त तक्रारी केलेल्या नाहीत, मी जनतेच्या डोळ्यासमोर हे उघड करून दाखवलंय की या महानगरपालिकेत नेमलेला आयुक्त हा चंबळचा डाकू आहे. हा पालिका नुसती लुटत सुटलेला होता आणि 22,000 कोटीचं कर्ज या महानगरपालिकेच्या माणसाने केलं. आता अशा माणसाला जेलमध्ये घालवायच्या ऐवजी राज्य सरकारनं कुंभमेळ्याचा अध्यक्ष केलं. 15,000 कोटीचं बजेट आहे, किमान त्यातले 20% तरी हा हाणणार. म्हणजे कुंभमेळ्यात लोक पाप धुवायला येतात तर याला कुंभमेळा धुवायलाच पाठवलाय. तर हे पद्धत चुकीची आहे. भ्रष्ट अधिकाऱ्यांना शासन झालं पाहिजे आणि जे अधिकारी कष्ट करतात त्यांना प्रोत्साहन मिळालं पाहिजे. माझा एक प्रश्न आहे, तो प्रश्न घेऊन मी आलोय राज्याच्या उपमुख्यमंत्र्यांकडे आणि पालकमंत्र्यांकडे. तो हा प्रश्न आहे, मी आयुक्तांना 24/9 पत्र दिलेलं आहे, अजून त्याचं काय उत्तर आलेलं नाही. कदाचित हा विषय आयुक्तांच्या आवाक्याबाहेरचा किंवा डोक्याबाहेरचा असावा म्हणून त्याच्याकडून सुटत नाहीये. तर मी हे उपमुख्यमंत्र्यांना पत्र देणार आहे. ऑलरेडी मेलवर पाठवलंय मुख्यमंत्र्यांना, उपमुख्यमंत्र्यांना, त्याचं उत्तर काय अजून आलेलं नाही. त्यामुळे पुढे दिवाळी आहे, पुढे नवीन वर्ष सुरू होणार आहे, त्याच्या औचित्याने तरी माझ्या या पत्राचं उत्तर तुम्ही स्क्रीनवर पत्र दाखवतो जे मी त्यांना देणार आहे, त्याचं उत्तर मला पाहिजे म्हणून मी या जनसंवाद मेळाव्यात आलेलो आहे. पिंपरी चिंचवड शहराचा मोठा प्रश्न या मी पत्रात मांडलेला.
हे सगळा जनसंवाद मेळावा तुम्ही बघितलं सगळं, ते बघून तुमची काय प्रतिक्रिया?
हा, काय फोटो सेशन होणार, पत्र घेऊन ठेवणार, लोकांना वाटणार काहीतरी मोठं काम चाललेलं आहे. अहो, हा मेळावा घ्यायला लागणं हेच राज्य सरकारचं, महापालिका प्रशासनाचं, सरकारी अधिकाऱ्यांचं आणि पुढाऱ्यांचं अपयश आहे. लोकांना गोळा करणं, लक्षात घ्या, लोकांना एवढं थांबवता कशाला प्रश्न घेऊन? लोकांनी एका ठिकाणी यावं, आपली जाहिरात व्हावी, कार्यकर्त्याची चांदी व्हावी, इच्छुक गोळा व्हावे, मतदाराला कळावं की काहीतरी मोठं काम करतायत. पण लक्षात घ्या, हे कसं असतंय, 5 वर्ष सामसूम, 5 दिवस धामधूम, 5 वर्ष सामसूम, 5 वर्ष धामधूम. त्यामुळे इथे आलेल्या 99% लोकांचा भ्रमनिरास होईल. ते कागद फक्त घेऊन रद्दीच्या भावात किलोने ते कागद विकले जातील.
आपला चहा, सांची चहा. संपर्क 9130061066.
9923191916.